महाराष्ट्र हाउसिंग फायनान्सच्या संचालकपदी डॉ सतीश पाटील यांची बिनविरोध निवड. पारोळ्यात फटाके फोडून, पेढे वाटून आनंदोत्सव साजरा. मुंबई येथे Maharashtra State Cooperative Housing Finance या संस्थेच्या संचालक मंडळाची सन दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस या कालावधीसाठी पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध करण्यात आली. त्यात माजी पालकमंत्री डॉ सतीश पाटील यांची महाराष्ट्र हाउसिंग फायनान्स कॉर्पोरेशन मुंबई या संस्थेच्या संचालकपदी सहाव्यांदा बिनविरोध निवड झाली. गेल्या पंचवीस वर्षापासून डॉ सतीश पाटील हे हाऊसिंग फायनान्स या संस्थेवर काम करीत असून पहिल्यांदा दोन हजार एक साली निवडून आल्यानंतर ते चेअरमन देखील झाले व त्या काळात त्यांनी आपल्या मतदारसंघात अनेक ठिकाणी हाऊसिंग सोसायटीची स्थापना करून अनेकांना घर मिळवून दिली. त्यांच्या या बिनविरोध निवडीबद्दल पारोळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे फटाके फोडून व पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. तर डॉक्टर सतीश पाटील, ॲडव्होकेट वसंतराव तोरवणे नाशिक, प्रथमेश गीते नाशिक, विजय मराठे धुळे आदींनी आनंदोत्सव साजरा केला.